नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालय कोल्हापूर, मी सौ SR Gadade. आपण इयत्ता 12वीच्या पाठ्यपुस्तकातील कथा पाहत होतो. कथेचं नाव आहे शोध आणि लेखक आहेत व.पु. काळे. आता शोध या कथेमध्ये पाठीमागील तासामध्ये आपण पाहिलेलं आहे की या शोध या कथेला जे शीर्षक दिलेलं आहे त्या शीर्षकामध्येच एक गोष्ट काय आहे की एक गुपित लपलेलं आहे आणि ते गुपित शोधण्याचं काम लेखकानं वाचकांच्यामध्ये निर्माण केलेलं आहे. आता लेखकानं ही जी कथा लिहिलेली आहे त्या कथेमध्ये आपण पाहतो की कोणती कोणती पात्र आहेत. तर अनु नावाची एक पात्र आहे, दुसरं स्वतः निवेदक कथानिवेदक, तिसरं कथानिवेदकाची पत्नी मुक्ता आणि चौथी व्यक्तिरेखा आहे आणि ती म्हणजे भिडे आणि त्यांची पत्नी. आता कथा काय घडलेली आहे, कथा कशी घडलेली आहे, कथेमध्ये काय काय झालेलं आहे ते मागील तासामध्ये आपण बघितलेलं आहे. पण तरीही थोडंसं पार्श्वभूमी म्हणून मी सांगते की अनु ही जी मुलगी आहे ती नोकरीसाठी बाहेर पडलेली आहे, ती नर्स आहे आणि ती जिथं काम करते तिथं जवळच एका इमारतीमध्ये काय केलेलं आहे, ती भाड्यानं राहते आणि तिथं तिला भेटण्यासाठी तिच्याकडे स्वतः निवेदक आणि त्यांची पत्नी मुक्ता दोघंजण येतात आणि तिथं आल्यानंतर त्यांना भेटण्यासाठी त्यांचे स्नेही भिडे आणि त्यांची पत्नी आलेली आहे. आता भिडे आणि त्यांची पत्नी त्यांना भेटून परत जात असताना त्यांना काय होतं की थोडे रिक्षाने जाणार असतात ते आणि रिक्षावाल्याला देण्यासाठी सुट्टे पैसे ते कथानिवेदक आणि त्यांचे कथानिवेदक त्यांना देतात. आता त्या सुट्ट्या पैशामध्ये 1 रुपयाची कमी असल्यामुळे 1 रुपया ते अनुच्या टेबलच्या म्हणजे तिचे जे अभ्यास बसण्याचा जो टेबल आहे त्या टेबलच्या काचेच्या खाली 1 रुपया असतो आणि तो 1 रुपया हे कथानिवेदक आपल्या त्या मित्राला म्हणजे भिडेंना देतात आणि कथेला इथून काय होत असतं, कलाटणी मिळते किंवा दुसरं वळण मिळतं. आता काय वळण मिळतं की अनु घरी येते आणि अनुला तो 1 रुपया दिसत नाही, 1 रुपयाची ती नोट दिसत नाही. तेव्हा ती थोडासा काय करते की थोडासा त्रागा करते, थोडंसं बोलते. तेव्हा ती आल्यानंतर ती काय करते की ती 1 रुपयाची नोट कुठं आहे, 1 रुपयाची नोट ती मला पाहिजेच म्हणून थोडासा हट्ट करते आणि मग इथून पुढं कथेला एक वेगळं वळण मिळतं.
आणि मग ती नोट कुठं आहे हे कथानिवेदक काय सांगतात त्यांना, तर ही नोट कुठं असेल तर भिड्यांच्याकडे असेल. मग आता रात्रीच्या वेळेला भिड्यांच्या घरी जाण्याचा हट्ट अनुनं केलेला आहे. रात्रीच्या वेळेला ती काय करते की टॅक्सी करते आणि भिड्यांच्या घरी जाते. अनु घरी आल्यानंतर तिला हा सगळा प्रकार कळाला, ती प्रचंड नाराज झाली, तिला संताप आला. 1 रुपयाची नोट घेऊन टाकल्यामुळं काही एक नुकसान झालं असं निवेदकाला मुळीच वाटलं नाही, पण तरीसुद्धा अनुचा राग आला. हे त्याला मुळीच योग्य वाटत नव्हतं. पण अनु हट्टाला का पेटलेली आहे की 1 रुपयाचीच नोट मला पाहिजे, ती जी इथून गेलेली आहे टेबलाखालून जी का घेतलेली आहे तीच नोट का पाहिजे. तिने खूप रात्र झाली होती तरीसुद्धा भिड्यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या दोघांना याचा मोठा धक्का बसला. आता भिड्यांच्याकडे गेल्यावर ते समजतं की भिड्यांनी ती नोट टॅक्सी ड्रायव्हरला दिलेली आहे आणि नंतर आढळले की टॅक्सी ड्रायव्हरने ती नोट हॉटेलवाल्याला दिलेली आहे. आता भिड्यांनी ती नोट कुणाला दिली तर ज्या टॅक्सीतून ते आलेले आहे त्या टॅक्सी ड्रायव्हरला. आता त्या टॅक्सी ड्रायव्हरपर्यंत भिडे आणि त्यांची पत्नी स्वतः कथा लेखक तिथं पोचलेले आहेत आणि तिथं गेल्यानंतर समजतं की त्या टॅक्सी ड्रायव्हरवाल्यानं ती 1 रुपयांची नोट कुणाला दिली आहे, हॉटेलवाल्याला दिली आहे. अखेरीस ती नोट मिळाली, पण तेव्हा अनुनं नोटेमागचं रहस्य काय आहे ते सांगितलेलं आहे की तीच नोट का. स्वतः निवेदक आणि त्यांची पत्नी जेव्हा हट्ट करतात की का तुला हीच का नोट हवी आहे, तेव्हा अनु सांगते की त्या पाठीमागचं रहस्य काय आहे, की तीच नोट का हवी आहे. तर काय रहस्य आहे पहा. तर एके दिवशी अनुची ड्युटी म्हणजे अनुची ड्युटी जी नर्स आहे ती, तर तिची ड्युटी लहान मुलांच्या वॉर्डमध्ये होती आणि त्या दिवशी 8-9 वर्षाची मुलगी तिथं दवाखान्यामध्ये त्या दाखल झालेली. सगळ्यांनी तिच्या आशा आशा सोडलेली होती. ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी आणि सलाईनसाठी तिच्या हातापायाला नळ्या लावलेल्या आणि ऑक्सिजनच्या सुद्धा नळ्या तिला लावलेल्या. आता तिच्या वाचण्याची सगळ्यांची म्हणजे प्रचंड तिला वाचवण्यासाठी सगळ्यांची प्रचंड धडपड चालू होती, पण तिला मात्र सर्वत्र सुया टोचल्यामुळे वेदना होत होत्या. ती दिवसभर त्या नळ्या काढा असे विनवत होती. शेवटी अनुने पुढाकार घेतला आणि डॉक्टरांच्या परवानगीने तिच्या नळ्या काढल्या. त्या मुलीच्या तर वेदना थांबल्या, ती वेदना ती आनंदाने विसावली आणि थोड्याच अवधीत तिने अखेरचा श्वास सोडला आणि ती सुखाने मृत्यूच्या कुशीत शिरली. जाण्यापूर्वी मात्र तिने स्वतःच्या खाऊच्या पैशातला 1 रुपया त्या नर्स ताईला म्हणजेच अनुला भेट म्हणून दिला आणि त्याच रुपयाच्या नोटेचा शोध घेण्यासाठी ही धडपड चालू होती.
पहा, ही घटना काय आहे, तर जेव्हा अनुची ड्युटी लहान मुलाच्या वॉर्डमध्ये लागलेली तेव्हाची ही घटना. अनुला त्या मुलीच्या वेदना पाहवत नव्हत्या आणि शेवटी तिनं काय केलं की आता ही ती मृत्यूला सामोरी जाणार आहे. मग अशा वेदना घेऊन ती जगत राहण्यापेक्षा किंवा वेदना घेऊन मृत्यूजवळ जाण्यापेक्षा तिला असं निवांत मृत्यू येऊ दे म्हणून ती डॉक्टरांना विनंती करते की तिच्या सगळ्या नळ्या आपण काय करूया, काढूया का. डॉक्टर त्याला परवानगी देतात. तिच्या सगळ्या नळ्या, ऑक्सिजनची नळी काढली जाते किंवा तिच्या सगळ्या सुया, तिला सलाईन लावलेली सुई जी असते ते सगळ्या सुया किंवा नळ्या सगळ्या काढल्या जातात आणि मग तिला त्या काय होतं की थोडंसं मुक्त झाल्यासारखं, थोडं मोकळं झाल्यासारखं वाटतं. पण शेवटी मात्र शेवट काय आहे की त्या मुलीचा मृत्यू. ती शांतपणे मृत्यूच्या काय होते की अखेरचा श्वास घेते आणि सुखाने मृत्यूच्या कुशीमध्ये जाते. पण तिने जाण्यापूर्वी काय सांगितलेलं असतं की तिच्या खाऊच्या डब्यातल्या म्हणजे खाऊचा जो पैशातला 1 रुपया त्यानं त्या नर्स ताईला म्हणजेच अनुला भेट म्हणून तिनं दिलेला असतो. आणि याच रुपयाच्या भेट म्हणजे कसा दिलेला असतो, तर तिनं तिच्या आईला सांगितलेलं असतं की माझ्या यातला हा रुपया आपल्या माझ्या त्या नर्स ताईला अनुला भेट म्हणून द्या. त्याच रुपयाचा नोटेचा शोध घेण्यासाठी ही सगळी धडपड चालू असते आणि ती नोट काय झालेलं असतं की अनुच्या टेबल खालून ती गेलेली असते. इकडे टॅक्सी ड्रायव्हरचे उपकथानक चालू होतं. आता टॅक्सी ड्रायव्हरकडे तो 1 रुपया गेलेला असतो आणि त्याचं कथानक काय चालू असतं, तर तिथं एक घटना घडते, दुसरी आणखी एक तिथं कथेला कलाटणी मिळते की भिड्यांना घेऊन येणाऱ्या टॅक्सीखाली एक म्हातारा मनुष्य आलेला आहे आणि टॅक्सी ड्रायव्हरची काहीही त्यामध्ये चूक नव्हती. त्याला विनाकारण शिक्षा होऊ नये म्हणून भिडे स्वतः हॉस्पिटल, पोलीस स्टेशन या ठिकाणी साक्षीसाठी धावले. शेवटी तो 1 रुपया परत मिळवण्यासाठी टॅक्सी ड्रायव्हरनेच मदत केली. अनु आपली हकीकत सांगत होती तेव्हा तो टॅक्सी ड्रायव्हर तिथेच होता. ती हकीकत ऐकून तो व्याकुळ झाला. अनुला नोट मिळाली, तिची समस्या संपली, पण तिचा शोध संपला, पण ड्रायव्हरचा शोध कधीच संपणार नव्हता, कारण त्याची मुलगी मरण पावली होती. अनुच्या वॉर्डमध्ये आलेली मुलगी तीच त्या ड्रायव्हरची मुलगी होती. बघा कथेला कशी कलाटणी मिळालेली आहे. शोध कथेचं नाव आहे. आपण कथेचं नाव ऐकल्यानंतर थोडंसं आपल्याला विचार करायला लावणारी अशी ही कथा आहे की शोध हे कथेला नाव का दिलेलं असेल, शीर्षक का दिलेलं असेल, तर त्या पाठीमागचं कारण आहे एकच की यातून दोन घटना आपल्या डोळ्यासमोर आल्या की एक स्वतः की अनु जी आहे तिनं आपली सेवा बजावत असताना एका जीवाचा विचार केला आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं जी मुलगी होती त्या मुलीचे जे वडील होते ते वडील स्वतः ते टॅक्सी ड्रायव्हर होते आणि ते टॅक्सी ड्रायव्हरला वाचवण्यासाठी स्वतः ते भिडे आणि त्यांची पत्नी हे स्वतः कुठे गेलेले आहेत तर पोलीस स्टेशनमध्ये गेलेले आहेत. आता इथं टॅक्सी ड्रायव्हरचं दुसरं उपकथानक आपल्याला दिसलं. भिड्यांना घेऊन जाणाऱ्या टॅक्सीखाली एक व्यक्ती येते, मनुष्य आला आणि त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला त्या टॅक्सी ड्रायव्हरला सोडवण्यासाठी किंवा त्याच्या बरोबरीनं जबाब देण्यासाठी इथं भिडे आणि त्यांची पत्नी आलेली आहे की जो टॅक्सी ड्रायव्हरची कोणतीही चूक नाही पण त्याला काय झालेलं आहे, शिक्षा होण्याची शक्यता आहे. म्हणून अनु आपली ही सगळी हकीकत सांगताना, अनु जेव्हा आपली हकीकत सांगत होती 1 रुपयाच्या नोटेची, तेव्हा त्यावेळेला तिथे टॅक्सी ड्रायव्हर जो होता तो टॅक्सी ड्रायव्हर म्हणजेच जी दवाखान्यामध्ये मुलगी मृत्यू पावली किंवा जिचा मृत्यू झाला तिचे ते वडील आहेत. बघा, म्हणजे आपल्याला शोध या कथेतून दोन गोष्टी समजल्या, म्हणजे दोन गोष्टींचा जवळजवळ आपल्याला हे झाला की अनुला स्वतःला प्रत्यक्ष अनुभव किती घ्यायचे होते आणि तिला अनुच्या मते म्हणजे माणसे परंपरेने कुणाच्या ना कुणाच्या कलेला जाण्याची सवय असते. आता 1 रुपयाच्या नोटेव्यतिरिक्त आणखी कोणकोणते गोष्टी आपल्याला इथं समजल्या, तर अनुच्या व्यक्तिमत्वामुळं आपल्याला एक वेगळा शोध लागला आणि कोणाच्याही प्रभावाखाली न येता स्वतः स्वतंत्रपणे आपण विचार केला पाहिजे. कोणाच्याही प्रभावाखाली न जगता किंवा कोणाच्याही प्रभावाखाली न येता आपण स्वतः स्वतंत्रपणे विचार केला पाहिजे, स्वतंत्रपणे जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा एखाद्याचा दृष्टिकोन असू शकतो. आणि असा दृष्टिकोन फक्त बाळगणे असे नाही तर ते जगायचं आहे, म्हणजे तसं जगायलाही आपण ठरवलं पाहिजे. डॉक्टर होण्याची पात्रता असूनसुद्धा ती नर्स होते आणि स्वतःच्या इच्छेने, स्वतःच्या पद्धतीने, स्वतःच्या बुद्धीने ती नर्सचा पेशा स्वीकारते. सामाजिक असेल, आर्थिक असेल, त्या दृष्टीने डॉक्टरांपेक्षा खालच्या पातळीवरचा पेशा ती स्वीकारते आणि विशेष म्हणजे खालच्या पातळीवरचा पेशा असूनही ती खुशीत आनंदात हा काय करते, स्वीकारते आणि संपूर्ण हॉस्पिटलचं मन ती जिंकते. म्हणजेच आपल्या आवडीचा पेशा आपण पत्करल्यावर प्रतिष्ठितपणे आपल्याला कसं जगता येतं हे अनुकडून आपल्याला कळतं.
आता या कथेतील एका रुपयाच्या नोटेचा शोध ही मध्यवर्ती कल्पना आहे किंवा प्रक्रियाच मध्यवर्ती आहे आणि या शोधाभोवती संपूर्ण आपली ही कथा फिरत असते. कथेच्या सुरुवातीलाच आपल्याला उत्कंठा वाढवणारे प्रसंग उभे राहिलेले आहेत डोळ्यासमोर किंवा उभे केलेले आहेत लेखकाने आणि त्यात फार मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे. त्याचं कारण म्हणजे एक रुपयाची नोट. आणि मग या नोटेचा शोध घेण्याचं कार्य सुरू होतं. ती शोध घेण्यासाठी अपरात्री 12:30 1 नंतर कथा निवेदक मुक्ता अनु बाहेर जातात आणि भिड्यांच्या घरी पोहोचतात. भिडे परळहून निघाले होते तेव्हा त्यांच्या टॅक्सीखाली एक म्हातारा माणूस आला. तो जिवंत राहणे अशक्य इतक्या गंभीर गंभीर जखमी झालेला होता. मग तिथून हॉस्पिटल, पोलीस स्टेशन अशी वळणं घेत घेत भिडे दाम्पत्य घरी पोहोचते. कोणत्या ना कोणत्या प्रकारे ही सर्व माणसे एक रुपयाच्या नोटेशी भावनिक दृष्टीने जोडलेली आहेत आणि त्यामुळे रुपयाच्या नोटेच्या शोधाच्या प्रयत्नाला अखेरीस यश मिळतं आणि नोट मिळते आणि पुन्हा वेगळीच कलाटणी मिळते. आणि ती म्हणजे अनुने सर्व हकीकत सांगितल्यानंतर एका 9-10 वर्षाच्या लहानग्या मुलीच्या मृत्यूशी ही नोट भावनेने जोडलेली होती. म्हणजे या कथेशी दोन घटना संबंधित आहेत. एक म्हणजे ती नोट आणि दुसरं म्हणजे ती छोटी 9-10 वर्षाची मुलगी जी हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. अशा या दोन घटना आपल्याला कथेमधून लक्षात येतात आणि ह्या नोटेशी अनुचा कसा संबंध आहे आणि ती घटना जी आहे, जी घडलेली आहे, ती कोणाच्या बाबतीत घडलेली आहे, अशा दोन घटना व.पु. काळे यांनी या कथेतून अत्यंत मार्मिकपणे सांगितलेल्या आपल्याला दिसतात. तर ही कथा मला वाटतं विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो तुम्हाला समजलेली असेल. कथेवरती जे काही प्रश्न विचारलेले आहेत कथेच्या शेवटी ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कथा 2 वेळा शांतपणे वाचा आणि ती कथा समजल्यानंतर ती उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न करा.